हा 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 ला ला ला. चला बाई चला, एकजूट करा, स्त्री मुक्तीचा देऊ लढा. अगं वेणूबाई कशाला राहते दबून दबून दबून, चल मोर्चावरी. बसच्या दावणीला अडकूनी, जीवनाला बंधन घालूनी राहायचं नाही आता, डरायचं नाही. अगं वेणूबाई कशाला राहतेस दबून दबून, चल मोर्चावरी.
हा आहे मिरच्यांचा ठेचा. लसूण, मिरच्या, थोडे जिरे आणि त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट असं एकत्र करणार आहोत आणि मग तो बनेल
आल्या आजवरी गुलामगिरीत राहुनी, चल उठ आता, पुढे होऊ स्वतः.
हिरव्या मिरच्यांचा चविष्ट, तोंडाला पाणी सोडणारा ठेचा.
अगं वेणूबाई कशाला राहतेस दबून दबून, चल मोर्चावरी. राजकारणात जाऊया, लढून पुढाकार घेऊया, समान सत्ता हवी बाई आता.
हा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. याला मस्त हलवून घेतलं, फ्लेम बंद केलेला आहे.
राजकारणात जाऊया, लढून पुढाकार घेऊया, समान सत्ता हवी बाई आता.
हा ठेचा भाकरीबरोबर खूप सुंदर लागतो. तुम्ही घरी ट्राय करू शकता. मी काल येताना मिरच्या घेऊन आलो होतो, आज त्या साफ केल्या. त्याच्यानंतर आईला रेसिपी विचारली, आईने मला सांगितलं त्या पद्धतीने मी शे त्या मिरच्या भाजून घेतल्या. त्याच्यानंतर लसूण भाजून घेतला, जिरे थोडेसे भाजून घेतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तो ठेचा ठेचून घेतला आणि वरून मग शेंगदाण्याचा कूट टाकला. Yummy taste.